कोकणात ज्या सणाची आपण आतुरतेने वाट पाहतो तो सण म्हणजे गणेशोत्सव. आणि याच गणेशोत्सवाबरोबर एक आणखी खाद्यसंस्कृतीवर आधारित असा सण म्हणजेच ऋषीपंचमी. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. ऋषीपंचमी आणि गणेशोत्सवाच्या या ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज ऋषीपंचमीचा ब्लॉग सादर करताना एक वेगळाच आनंद निर्माण होत आहे, कारण गेली 3 वर्ष ब्लॉगिंगच्या दुनियेमध्ये प्रथमच आपल्या यूट्यूब वाहिनीवर हा ब्लॉग येत आहे. तेव्हा आपला हा गणेशोत्सव कसा झाला आणि ऋषीपंचमी कशी झाली ते आपण पाहूया.
काय सांगावं, पियूचं आणि बाप्पाचं एवढं जवळचं नातं आहे का सांगू शकत नाही. बघा आता देखील ती बाप्पाचा ब्लॉग आहे म्हणून कशी खुश होते. पियू बोल नमस्कार, बोल नमस्कार, कसे आहात? ठीक आहात? आशा करतो बरे असाल. हा, गणपती बाप्पा मोरया. हा मस्त.
भादव्याच्या महिन्यामध्ये वातावरणात एक नवचैतन्य आलेलं असतं. सणांची रेलचेल चालू असते, गणेशोत्सव आलेला असतो. आपल्या लाडक्या गणरायाचे सर्वांनाच आतुरता असते. आज आपण सर्वप्रथम माझ्या घरातील गणेशोत्सव पाहू आणि नंतर आपण ऋषीपंचमीकडे वळू. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य असो, आपण सर्वप्रथम आपल्या कुलदेवतांना आमंत्रण करतो. सकाळीच मी आमच्या कुलदेवतांना भेटून त्यांना नारळ देऊन तडक आमच्या घराकडे निघालो. आणि हे पहा, आता बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी सुंदर अशा मखराची एक सजावट चालू आहे. बाप्पाला आवडणारा गोड पदार्थ म्हणजे मोदक. आता बाप्पांच्या मोदकांची तसेच जेवणाची देखील तयारी चालू आहे, पण आपण जास्त फोकस आता मोदकांवर करू आणि देखील सजावटीचे देखील कसं काम चालू आहे. चला आता आपण मोदक कसा तयार केला जातो ते देखील थोडेफार आपण पाहून घेऊ. बघा मगाशी चव निर्माण होता होता आणि आता इथे उकड गेलेली आहे आणि त्याची मस्त अशी चांगलं असं म्हणजे एक छोटी भाकरी करून त्याला मस्त गुंडाळलं जातं. बघा तयारी तर आपण पाहिलीच आहे. चला आता आपण आपल्या बाप्पाच्या आगमनाला जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय, गणपती बाप्पा
जय. चला घरात.
मोरया, थांब या.
गणेश चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय.
आता आपले बाप्पा मखरामध्ये विराजमान झालेत आणि आपल्या बाप्पाची पूजा अर्चा देखील झालेली आहे. आता आपण बाप्पाच्या मनोहरी रूपाचे दर्शन करूयात आणि थोड्या वेळात आरती देखील करूया.
माझा लवकर.
दास रामाचा बाप्पा सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव युगे 28 विठवरी उभा, वामांगे रखमाई दिव्य शोभा. करा आरती ओवालू पावती ओवालू भरपूर गौरा. जय देव जय देव देवी दैते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल.
याज मायबाप पुण्यवान त्याच्या लेकीनं केलं या दान.
मित्रांनो, दुसरा दिवस आहे आणि भादव्यामध्ये वातावरण एकदम चैतन्यमय होतं. खरोखर सांगतो की निसर्ग अगदी पाहण्यासारखा होतो. आणि त्याच्यामध्ये एक आपल्या या गणपतीच्या सणामध्ये एक दुसरा दिवस जो असतो तो ऋषी पंचमीचा असतो. आता ही ऋषी पंचमी कशी साजरी केली जाते ते आपण पाहूया. मुळात म्हणजे हा स्त्रिया म्हणजे स्त्रीवर्गाचा उपवास असतो, त्यामुळं शक्यतो म्हणजे स्त्रीवर्गाची जी काही तयारी वगैरे असते म्हणजे त्याच्यामध्ये विविध प्रकारची नैसर्गिक भाजी वगैरे मिळते आणि छान असं असतं. तर आपण बघूया ऋषीपंचमी तयारी बघूया आणि ऋषीपंचमी सण कसा साजरा करतात ते देखील आपण पाहूया.
या ऋषीपंचमीच्या सणामध्ये 21 भाज्यांची मिळून भाजी केली जाते आणि ही एक विशिष्ट पद्धतीची भाजी आहे. खरोखर सांगतो, या आहाराचा काय महत्त्व आहे आणि यासाठी कुठला स्पेशल भाजी किंवा कुठला तांदूळ वापरला जातो तो मला नंतर थोड्यात माहिती पडेल. आता बाजूला भाकरी बनवण्याचं देखील कार्य चालू आहे. आपण पाहतच आहात, तांदळाच्या भाकरी असतात आणि 21 भाज्यांची भाजी असते.
ऋषीपंचमी म्हटली की कसं असतं की ऋषीसारखं राहणं, त्यामुळं महत्त्वाचं काय असतं तर आहार. म्हणजे कसं आहे की 21 भाज्या मिळून ती भाजी बनवली जाते. आज आपण म्हणजे मगाशी आता भाजी कापताना वगैरे पाहिलं, तर आता भाजी शिजवताना कसं ते पाहूया. म्हणजे कशी एक भाजी शिजवण्याची एक प्राचीन पद्धत आहे ती आपण आता पाहायला जाऊया. म्हणजे प्राचीन पद्धत म्हणजे कसं आहे की प्राचीन काळी समजा काय ॲल्युमिनियमचे टोप नव्हते समजा, परंतु जे काही असतील ते पण सध्या आता कालानुरूप बदल झालेला आहे, परंतु भाजी बनवण्याची पद्धत जी आहे ती सेम झालेली आहे. आणि त्या बाजूला 21 भाज्या कापलेली भाजी आहे. 21 भाज्यामध्ये विविध प्रकारच्या भाज्या असतात, जसे की आता आपण बघितलं इथं काही म्हणजे पानं दिसतात, करवंद दिसतात वगैरे, कंदमुळे वगैरे, आणि म्हणजे सर्व काही ज्या आपल्या भादव्यामध्ये ऋतूनुसार ज्या भाज्या आहेत त्या म्हणजे जंगली. आणि विशेष म्हणजे या भाज्या ज्या असतात त्या बिन खताच्या असतात.
कोणत्याही प्रकारचं खत नसतं किंवा कोणत्याही प्रकारचं म्हणजे बैलाची मेहनत नसते, स्वतः अंग मेहनतीने बनवलेल्या भाजी असते. ही विशेष एक भाजी असते. आणि आता आपण पाहतात आता ती भाजी जी आहे ना ती आता शिजवली जाणार. बघा आता आपण जी भाजी आता पाहिली होती ती आता भाजी शिजवली जाते. चला बघा चुलीवर चढवलेली आहे भाजी.
माझ
आणि विशेष म्हणजे आता याच्यामध्ये नाही तेल, नाही मीठ, नाही कुठल्या प्रकारचा मसाला, फक्त कापली, तिला स्वच्छ धुतली आणि आता तिला भाजीवरती चुलीवर मसाला शिजत ठेवणार आहेत. आता फक्त शिजवण्याची वाट बघूया आणि शिजली की परत तुम्हाला मी दाखवेन. बघा तुम्हाला या वनस्पतीकडे बघून एक काहीतरी आठवलं असेल. बघा काय आहे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की भाजी असेल का, पण ही भाजी नाही आहे. तर हे म्हणजे काय असतं, आता काय आहे,
आघेरा.
आघेरा नाही म्हणजे हा आघाडा, आघाड्याचं दातवण जे असतं ना त्याच्याने दात स्वच्छ केले जातात. कसं आहे की आपण एखादा सण साजरा करतो तर त्याच्यामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपल्याला माहिती होणे गरजेचं आहे. कारण आपला व्हिडिओ बनवण्याचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की आपली संस्कृती जी आहे ती आपल्या नव्या पिढीला म्हणजे नवी जनरेशन आहे तिला कळावी. पण जर आपली पद्धत दुसऱ्या पिढीला सांगितली नाही तर माहिती पडत नाही. आजकाल बघतो की माझ्या वयाचे देखील आज मुलं आहेत ना, त्यांना बऱ्याच गोष्टी काही माहिती नसतात. का? कारण आपण अभ्यास करत नाही. तर आता एकीकडे भाजी शिजते आहे आणि एकीकडे आता जे ऋषीपंचमी जो सण आहे तो एक म्हणजे उपवास आहे, एक प्रकारची म्हणजे एक ती आपल्या देहाला म्हणजे एक विश्रांती आहे आपल्या. त्यामुळं एक महत्त्वाच्या विषयावर आता आपण चाललोय. आता बघा बाजूला आत्या काय करते तर काहीतरी ती म्हणजे तयारी करते. ते मगाशी जी मी तुम्हाला आघाडा दाखवला होता तो म्हणजे आघाडा दोन प्रकारचे गावामध्ये मिळतात, एक असतो तो प्लेन असतो आणि एक असतो जरा कुसावला असतो. तर दोन्ही आघाडे घेऊन जमतात. तर आता आपण आत्याकडे थोडीशी माहिती घेऊ.
ती दातो ना
पहिला उपाय झाला तर 21 दातवना, 21 गुंजा न जुरुसा सोना लागते.
हां,
सोना
सोना लागतो जरासा. ओके, बघा आपण जर पाहिलं तर इथं बघा मगाशी तो आघाडा होता, आत्या कापत होती, तर त्या मोठ्या आघाड्याच्या बघा छोटे छोटे दातून केलेले आहेत. बघा हे पानं दिसतात. आता या पानांचा काय उपयोग असते
पानाही टाकलं ठेवायचे ना, पाणी टाकायचं.
असं आहे. आणि दातून दात घासायला, हा
दात घासा ते घसीत जावाचा तिकडे नदीवर.
नदीवर घशीत जायचा, मग नंतर जाताना दिसतील का मला?
दिसते.
दिसते.
कसं आहे की ऋषीचा उपवास असला की एकदम नैसर्गिक गोष्टींपासून आपले दात स्वच्छ करायचं असतं, त्यामुळं हे आघाड्याच्या काड्या दात स्वच्छ करण्यासाठी वापरतात. आता ते कसे स्वच्छ करतील म्हणजे कसे घासतील ते आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत. आणि विशेष म्हणजे आंघोळ जी असते ती आपल्या नदीत असते किंवा कुठल्या तरी नैसर्गिक स्थलावर असते. म्हणजे सगळीकडे नदी नसते, काही ठिकाणी समुद्र असतो किंवा विहीर वगैरे असू शकते किंवा तलाव वगैरे असू शकतो. एकदम नैसर्गिक जलस्रोत असतो तिथे आंघोळ केली जाते. आणि बघा साबण वापरत नाही तर हे उटणं तयार केलेलं आहे.
हे डोक्याला अंगाला लावायचं.
हां, कशाचा उटणं बनवलेलं आहे?
हे हलद न खोबरा.
हळद, खोबरा आणि तीळ आणि
हळद आणि खोबरा, म्हणजे हळद खोबरा आणि हळद खोबरा आणि तेल याचं हे उटणं बनवलेलं आहे.
तीळ.
कसं आहे की प्राचीन ऋषी जसे म्हणजे जीवन जगायचे त्याचप्रमाणे हा ऋषी पंचमीचा उपवास आहे.
याच्यामध्ये चंदन पण घेऊ शकतो आपण.
याच्यामध्ये आपण चंदन देखील घेऊ शकतो जर आपल्याला अंगाला दाह होत असेल तर, पण आता उपलब्ध नाही म्हणून. चला आता आपली भाजी मगाशी शिजत होती, आता बघूया.
हा वाव, वास पण छान येतो भाजीचा. आता तिला मस्त आता बघा तिला दांडी मारतो, म्हणजे जी शिजलेली भाजी आहे ती वरती येईल आणि बिन शिजलेली भाजी खाली जाईल ना ताई. हा बघा छान अशी वाफ आलेली भाजी आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये तेल वगैरे काहीच नाही, तेल नाही किंवा मीठ वगैरे नाही. तर आता याच्यामध्ये काय टाकलं जाईल ते तुम्हाला थोड्या वेळात मी दाखवतो, कारण कसं आहे वस्तू समोर आलेली दाखवलं पाहिजे. आता आपली वेल आलेली आहे भाजीमध्ये वाटण टाकण्याची. ताई कुठला वाटण बनवलं आहे?
हा रानटी तेल आणि आपली जी पिकवलेली हळद आहे ती ओली हळद ती काढायची आणि ती स्वच्छ धुवून त्याचं वाटण तयार करायचं.
हां, ओली हळद. हां, म्हणजे तो वाटण आहे, बरोबर. बघितलं आपण मगाशीपासून आपण बघतो की याच्यामध्ये सर्व नैसर्गिक पदार्थ आहेत. तसं बघायला गेलं तर मीठ पण आपलं नैसर्गिकच आहे, तसं काही नाही, परंतु मीठ नाही टाकायचं, कारण काय आहे जर आपण मीठ टाकलं ना भाजीमध्ये तर आपल्या याच्यामध्ये कॅल्शियमची जी लेवल असते किंवा इतर विटॅमिन असतात ना ते नष्ट होतात. तुम्हाला ओरिजिनल विटॅमिनचा जर म्हणजे लाभ घ्यायचा असेल तर ऋषीची भाजी ही एक नंबर असते. 21 भाज्यांची भाजी असते.
तेल न यूज करते दही टाकल्यानंतर त्याला तेल सुटते.
हां हां, आता बघा तिथं तेल वापरत नाही तर दही वापरतात, म्हणजे दहीमुळे थोडं त्याला एक स्निग्धता येते त्याच्यामध्ये.
बस,
बघा आता याला मस्त आता मस्त याला ढवळलं जातं. बघा आपण छान. आता ही भाजी किती मिनिटात तयार होईल?
आता हे 15 मिनिटं झाले तयार.
15 मिनिट झाली तयार. म्हणजे टोटल किती 1 तास लागतो?
एक तास आपण घेतला. ते जशी शिजल तशी.
हां हां हां, म्हणजे जशी भाजीची जशी क्वांटिटी असते ना त्याप्रमाणे असते तरी.
एकदा काय शिजवून झाली की ती खाली पातेलीला खाली बसते.
हां बरोबर. आता जवळजवळ ही 10 माणसांची भाजी आहे तर याला आता शिजायला जवळजवळ पाऊण तास गेलेला आहे.
10-15 माणसं असंच जेवू शकतात त्याच्यात.
हां हां ओके. चला तर बघा आता पूर्ण लाईनशीर ऋषी आलेले आहेत. <laughs> आता कुठे झाले होता?
आता चालू आंघोलीला.
आंघोळी झालो काय? चला बघा आता आरती तर आपण परत पाहूया. हे उठणं कसं हळद आणि तिल आणि हे बघा आघाड्याची पानं, आघाड्याचं जास्त हे दातवण, पान सुपारी वगैरे आणि नारळ वगैरे, म्हणजे आपल्या रेग्युलर पूजेचे साहित्य वगैरे, हळद कुंकू वगैरे.
हा
आणि आता ते मगाशी आघाड्याचे जे दातवण होते ते बघा चघलतात. आता हे चगलं चगलं जाणार काय?
हा
हां ठीक आहे ठीक आहे. आता कुठं आंघोळी चाललं? नदीवर.
हा आंघोलीला चालू नदीवर.
ओके ठीक आहे. चला तर आता आंघोळीला गेलेत आणि आंघोळी तिकडे पूजाविधी करतील. जसा पूजाविधी तिथे असेल तसाच पूजाविधी आपल्या घरात देखील असेल. त्यामुळं मी आंघोळीचं म्हणजे तिथं पूजा करता ते दाखवू शकत नाही. आणि विशेष म्हणजे हा स्त्रियांचा उपवास असल्यामुळं मला तिथे परवानगी नाही आहे, त्यामुळं मी जाऊ शकत नाही. आपल्याला काही नियम पालन करावं लागतात, जे नियम आहेत ते आपण पालन करावं लागतात. जसं आपण गोकुलाष्टमीला आंघोळ करायला जातो तेव्हा स्त्रिया नसतात, फक्त आपण पुरुष असतो. त्याचप्रमाणे ही ऋषीपंचमीचा उपवास आहे, इथे फक्त स्त्रिया असतात, इथे पुरुष नसतात. तर आता आपण पुढे म्हणजे जे पूजाविधी वगैरे आहे आणि जे काही जेवण वगैरे घेतील ते देखील आपण पाहायला जाऊ. आहे की ऋषी पंचमी जो सण असतो सर्व एकत्र येऊन करतात आणि म्हणजे कसं आहे की ठिकठिकाणी असे 5-6 लेडीजचा ग्रुप असतो. त्याप्रमाणे आता आपण आणखी एका ग्रुपजवळ जाऊया आणि बघूया तिथली ऋषीपंचमी तयारी.
आपण नगू गौरींचे दिवस ये बाजू हा गौरी नाचतील गौरींचे दिवस.
बघा आपण इथं एक भाकरी बनवायचं काम चालू दिसतंय. मगाशी आपल्या घरी होतं, आता दुसऱ्या मंडळात आपण आलेलो आहोत. ही भाकरी याचे तांदूळ म्हणजे पायनू असतात ना, बैलाच्या मेहनतीचा नसतं, फक्त माणसाच्या मेहनतीचा. बरोबर. जेवायला ताटं नाही वापरत ना, पण ही पानं आपली केलीची पानं. ओके. बघा आपण आता बाजूला पाहिलं तिथं वहिनी मगाशी भाकरी शिजवत होते आणि बाजूला जे आपण दिसतात काय केलीचे पानं. बरोबर. ऋषी पंचमी म्हटलं की ऋषीसारखं जीवन जगणे असं असतं. आता आपण मगाशी तिकडे भाकरी चालू होती आणि आता इथे 21 भाज्यांची भाजी चालू आहे, आपण पाहतच आहात. हा, आता चला. ए तू भाजी बनवलीस काय? नाही, असं आहे मजा म्हणून. भाजी कोणी बनवली? आईने. नाही, ओके, मस्त. हा, तर आता बघा ऋषी आंघोळ करून आलेले आहेत. आपण ऋषी समजा करा, सगळे ऋषी आहेत ते.
हे ऋषी,
हा, मग त्या आता आंघोळी तुम्ही जाताना ताट भरून नेलं ना, आता हे काय आणलं इथं?
हे ऋषी आता देव पूजा तिथं पूजाचं.
देवपूजा तसं तिथं. हां, म्हणजे आता इकडे आता 7 आणले ना, 7. बघा, चला चला, ऋषी आंघोळ करून आलेले आहेत. चला तर आपण आता पाहतच आहात की पूजाविधी चालू आहे. मगाशी जे 7 म्हणजे जे 7 ऋषी आणले होते, आता आपण त्यांना ऋषी म्हणून समजूया, त्यांना दुसरं काय बोलून जमणार नाहीये. तर त्यांची आता पूजाविधी चालू आहे.
त्या बारीक पाना इकडं एवढी बारीक पानं आणलीस?
बघा बाजूला मस्त भाकरी वगैरे आहे, तिकडे भाजी वगैरे आहे आणि छान आहे. आणि आता हे काय करतात ताई?
हे प्रत्येकाचा पान.
प्रत्येकाचा पान म्हणजे तुम्ही आता जे कोणी ऋषी आंघोळ करायला गेले ते, बरोबर.
<laughs> ज्या महिला गेल्या होत्या त्या त्यांच्या जेवणासाठी इथून दाखवायचं असतं सगळं.
ओके. तर यो उपवास म्हणजे कोण पकडू शकतो? म्हणजे लग्न झाले पकडू शकतात की कोणी पकडू शकतो?
लग्नाच्या अगोदर पण पकडू शकतो.
सर्व लेडीजसाठी, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारची लेडीजला अट नाही. बरोबर.
समुद्रावरनं जे 7 ऋषी आणले होते, आता आपण त्यांना ऋषीच म्हणू, म्हणजे तेच 7 खडे आणले होते, त्यांना आता ऋषी समजून आता त्यांची पूजा विधी चालू आहे. आल्यावर प्रत्येकजण जो उपवास पकडतो त्याला नमस्कार करून नैवेद्य दाखवून आपला ऋषीपंचमीचा उपवास सोडतो आणि भोजन ग्रहण करतो.
आता हे तुम्ही काय करता?
नैवेद्य काढून
नैवेद्य काढतो.
नैवेद्य करतो काय? आणि
आणि पाटील दाखवलं.
आणि आणि एक जेवताना एक नियम असतो, तो काय असतो म्हणजे
जेवते वेळेस बोलायचा नाही,
अजिबात बोलायचं नाही, पूर्ण मौन पालायचं.
मौन पाळायचं.
हा हा. आता मग यो काय आता कुठं
देवाला, गणेशाला, गणपती देवाला नैवेद्य.
गणपती देवाला काय? हा बरोबर, म्हणजे गणपती देवाला नैवेद्य दाखवलाच लागतो.
मग.
येताना घरातल्या देवांना,
ठीक. आता हा कुठला नैवेद्य आहे?
हा आपल्या घरातल्या देवांना.
हा, म्हणजे ते पण ऋषीच आहेत.
हा, आणि हा आता हा ऋषीचा आहे. हा सगळ्यांना थोडा थोडा द्यायचा.
बरोबर.
हा.
हा हा. ऋषींचा आश्रम जसं वेगळं असतं तसं आपण आणखी एका आश्रमामध्ये आलो आहोत. कसं की आजच्या दिवशी जे गणपतीचं जिथं ठिकाण असेल ते आश्रम आहे. बघा, प्राचीन भारताचे दर्शन तुम्हाला घडेल. सुंदर अशी चूल आहे. आयो काय बनवतं?
भाजी ऋषीची.
ऋषीची भाजी नाही?
हा,
ही का कुठली भाजी असते म्हणजे?
सुकी सुकी, त्यात काय टाकायचं नसते.
सुकी. एक काय टाकायचं नसते नाही, पूर्ण नैसर्गिक.
नाही, हा, फक्त भाजीपाला.
हा हा बरोबर, फक्त भाजीपाला, तेल वगैरे आणि बाकी मसाला वगैरे काहीच नाही,
हा, काय नाही, काहीच नाही, फक्त मिरची तिखट हिरवी.
फक्त मिरची तिखट नॉर्मल फक्त याच्यासाठी.
हा, नॉर्मल.
हा बरोबर. दाखवशील भाजी?
हा का नाही, अरे देवा, भाजी दाखवला आपल्याला काय.
हा हा बघा, आपण पालेभाजी आहे, एकदम नैसर्गिक अशी भाजी आहे.
बघ,
या भाजीचं एक वैशिष्ट्य असं असतं की म्हणजे ही भाजी म्हणजे बैलाद्वारे पिकवली जात नाही ना,
21 भाज्या, 21
नाही,
21
म्हणजे याला म्हणजे बैलाची मेहनत नाही घेत,
बैलाचं काय नाही, पायनो बोलता याला.
याला पायनू बोलतात.
हा, बैलाचा काय नाही.
21 भाज्या.
म्हणजे पायनू म्हणजे आपण कुदली म्हणजे हातनांगरणी करतो ती.
हा, हाताशी करतून त्या, कुद्दीनी करतून त्या 21
हा,
बरोबर बरोबर.
भाज्या त्या.
हा हा.
भात घातला पायनू चावलाचा, दाखवू एकदा.
बैलाची आगारा बोलताना याला, आगारा बोलताना यो ऋषीला लागते आगारा हो.
आगारा बोलता ना याला? हा म्हणजे
आणि ही दातवना 21 दातवना अशी घसीत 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 जावाचा. आणि यो पान यो असा ठेवायचा, डोकं बुरकुंडी मारायची, डोकं ठेवायचा बुरकुंडी मारायची.
हा हा म्हणजे एक प्रकारचा साबण यो आणि यो दातो ना आपला ब्रश.
हा, एक प्रकारचा साबण यो ब्रश आपला.
हा बघा, आपण आता बघत आहात आघाड्याची पाने आहेत आणि ही त्याची काडे आहेत, म्हणजे
हे बघ.
आगार आगार
दातवण. हा घाडा म्हणजे आपला टूथपेस्ट कशी असते, कोलगेट वगैरे,
हा
ते घासाचं
तसा हा प्राचीन ऋषींचा कोलगेट आहे.
हा, हे ऋषींचा कोलगेट.
ती टकलावर पाना ठेवायची, नसा पाणी ठेवायची.
हा हा. यो केलीचं पान.
यो हा, यो असा घेवायचा, याच्यावर जेवण ठेवायचा, त्या जेवण ठेवायचा.
हा हा हा.
या सात, ये सात पत्रवाली करायच्या देवाना ऋषीना, सात सात भाकऱ्या ऋषीना करायच्या.
देवाना ऋषीना, बरोबर. हा हा
भात करायचा, भाजी करायची, दही करायचा, साखर करायची आणि मग नंतर पाणी सोडायचा, पाया पराचा आपण ऋषी आणायचा, पाया पराचा आणि जेवण करायचा.
हा हा. जेवण करायचा म्हणजे जेवायला ताटं नाही फक्त.
जेवण झाला नाही, टाट नाही. ह्यो जेवण झाला तर ह्यो नेवाचा तिकडे उगरीन टाकाला सोरवाला पाण्यान, बाहेर कचरा नाही टाकायचा, ह्यो पाण्यातच सोरवाचा उगरीमध्ये, वाहते पाण्याने सोडून द्यावाचा असा.
हा म्हणजे बाहेर असं कचऱ्यामध्ये फेकून नाही द्यायचं का? ओके ओके, पाण्याचा सर्वचा. बरोबर,
हा,
समजलं समजलं.
ही कुठली पूजा आहे आता?
आता ही देवांची
ऋषीची पूजा आहे.
ऋषीची पूजा. म्हणजे आता हे जे आता ऋषी आहेत ते आता आपण आणलं कुठून?
ऋषीची
आता समुद्रातून आणलं.
केली काय पाहिजे ठेवायला ऋषीची बाबा.
समुद्रात आणले ना. म्हणजे ते सात आणावं लागतं ना काय?
हा, सात देव आणायला लागतात.
सात देव.
ते मांडायचं, त्यांची पूजा करायची.
मग अशी पूजा जी आहे ती तिकडे पण असते काय?
हा, तिकडे पूजा करतो फक्त फुल आणि येवावं.
फुल आणि वाहून. आणि इथं फक्त इथं सर्व नैवेद्य वगैरे.
हा, नैवेद्य तिथे नैवेद्य नाही.
पाया पडायचा, पैसे टाकायचं.
हा, मग आता हा कुठे नैवेद्य चालवला आहे?
देवाला आमचं
देवाना. हा, घरच्या देवाना एक नैवेद्य, बरोबर.
एक पिराला
हा, आता हे कुठे नैवेद्य?
गणपतीला
हे गणपतीला. हा बरोबर, म्हणजे आपल्या घरी गणपती असतो तो त्याला, बरोबर.
जेवण देवाला
हा बरोबर, म्हणजे आधी देवाना नैवेद्य दाखवला, आता नंतर तुमचं भोजन चालू होईल.
भोजन चालू आहे.
हा ओके. आता आपण आणखी एका ऋषींच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत. खरोखर सांगतो बघा, जेवणाची तयारी चालू आहे. ग्रामीण जीवन तुम्हाला जास्त पाहायला मिळेल बघा. बाहेरची एकदम मस्त अशी आपल्या कारव्यांनी बनवलेली पडवी. काकू ही काय भाजी आहे ना? हा, आणि इथं भाकरी बनवण्याचं काम चालू आहे बघा. इथं भाकरी देखील झालेल्या आहेत. हा, विशेष ही भाजी खाण्याचा एक फार मोठा आनंद आहे. खरोखर सांगतो की हा उपवासच भारी आहे. काय करतात आता?
देव म्हणतोय
देव म्हणते ना, म्हणजे आता हे कुठलं देव असतं?
हे बघ ऋषी.
हे ऋषी.
हा, हे मांडाचं न मग त्यांना पुंजाचं स्वराला हे मग जेवलं आता उघडी अशी.
हा, म्हणजे आता या आणलंच कुठच्या तुम्ही? म्हणजे तुम्ही आंघोळीला गेलतो तेव्हा आणलं ना, बरोबर. आता त्यांची पूजा करायची त्यांना ऋषी समजून, बरोबर.
हां हां, त्यांची पूजा करायची.
हा, म्हणजे हाच ऋषी पंचमीचा उपवास.
हां
हा बरोबर, ठीक आहे. बघा आयोने उत्कृष्ट माहिती दिलेली आहे. आई तिथे पूजेची मांडणी करते. आपली आणखी एका आश्रमामध्ये एंट्री होते. आज जिथे जिथे गणपती तिथे तिथे आपल्या ऋषीचा आश्रम. ही का आता भाकरी बनवतो?
भाकरी
हा बघा, ही का भाकरीची उकड बनवलेली आहे. आणि ही भाजी.
भाजी.
वा मस्त मजा आहे रे ऋषींची.
चला,
स्त्रियांनी तर हे व्रत अवश्य करावे. धर्मा, या व्रताच्या संबंधी पूर्वी घडलेली एक कथा तुला सांगतो. पूर्वी क्रयवीर देशाच्या राजाने नावाच्या राजाने आपल्या प्रजेला यथाविधी प्रतिपालन करणारा असा होता. त्याच्या राज्याला प्रवीण आहे आणि सर्व प्राणीमात्रे हित करण्याविषयी तत्पर असा सुमित्र नावाचा ब्राह्मण त्याला आपल्या कुटुंबियांचे रक्षण करीत असे. त्याच्या पत्नीचे नाव जयश्री.
वेल संध्याकाळची आहे आणि आता आपण जर पाहत आहात की मगाशी जी ऋषीची पूजा आहे ती कुठे झालं असे, कशाला विसर्जन करायला?
उघडीवर. हा,
हा बघा, आणि काय काय असतं म्हणजे सोबत?
लाईक करा, शेअर करा. ही दगड असतात, फुलं असतात आणि सुपारी आणि पान
सुपारी आणि पान. मग तुम्हाला काय दक्षिणा भेटते की नाही?
भेटते.
हो, उतारायला भेटत ना पैसे?
हा,
10 रुपये. हा मस्त, खूप खूप मस्त, छान.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मित्र हो, असे मी सर्व आश्रम फिरलेलो आहे. आता तुम्ही म्हणाल की घर आहे आणि आश्रम कसं आहे. कसं होतं की ऋषी पंचमी म्हणजे एक दिवस ऋषी होणे. त्यामुळं कसं आहे की सगळीकडे ऋषी पंचमीनिमित्त जे काही ऋषींचे आचार विचार किंवा जो काही आदर आहे त्याप्रमाणेच हा सण साजरा केला जातो. या सणाचा एक आदर ठेवला जातो. आता त्याला आपण आश्रमच म्हणायला लागेल. तेव्हा बऱ्याच दिवसांची म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली की ऋषी पंचमीचा एक ब्लॉग असावा. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. म्हणजे व्हिडिओ संपत नाही, गणपती सिरीज आपले चालूच राहील. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय, जय श्रीराम.